जय भीम ब्रिगेड तसेच डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय विद्यालय, रुग्णालय व संशोधन केंद्र, आडगाव, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त वैशालीनगर, पेठ रोड, पंचवटी, नाशिक येथे भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग, सर्जरी, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचारोग, नाक कान घसा, छातीरोग, भौतिकोपचार तसेच मेडिसिन तज्ज्ञ यांच्याकडून मोफत तपासणी तसेच रुग्णांना औषधे देण्यात आली. तसेच पिवळी शिधापत्रिका धारक, केशरी शिधापत्रिका धारक यांना एन्जिओग्राफी व अँजिओप्लास्टी, मूत्रपिंड व मूत्रमार्ग विकार, मेंदू व मज्जासंस्था विकार, अस्थिरुग्ण व अपघाती आजार, जठर व आतडे शस्त्रक्रिया, प्लास्टिक सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रिया मोफत केले जाणार आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रतीक बाळासाहेब कर्डक यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
आज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महात्मा क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वैशालीनगर, पेठरोड, फुलेनगर, पंचवटी, नाशिक येथे जयभीम ब्रिगेडने व डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज आडगाव ह्या दोघांनी मिळून सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सदर शिबिरामध्ये सर्व रोगांचं निदान होणार आहे. It is not limited for some specific diseases. सगळेच डिसिजेस, सगळेच डिसऑर्डर्स इथे ट्रीट होणार आहेत. ज्या ज्या पेशंटला अधिक निदानाची गरज आहे, अजून काही तपासायची गरज आहे, त्यांना इथून थेट आडगावच्या मेडिकल कॉलेज येथे वर्ग करण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. सकाळपासून प्रचंड चांगला प्रतिसाद मिळत आहे. या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिबा ज्योतिबा फुले ह्या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती ही अतिशय समाजोपयोगी उपक्रम हा राबवून जय भीम ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी साजरी केली जाते आहे. आपल्याला ज्ञात असेल की या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले या दोन्ही दाम्पत्यांचं संपूर्ण आयुष्य दलित, शोषित, पीडित, आदिवासी, भटकाविमुक्त जो वंचित समाज आहे या समाजाच्या सेवेसाठी अहोरात्र यांनी आपलं आयुष्य खर्च केलं. सावित्रीमाईंचा मृत्यू तर अशा बिकट परिस्थितीमध्ये झाला की या देशामध्ये प्लेगची साथ होती आणि सकाळी ताप यायचा आणि सायंकाळी माणूस काखेमध्ये गाठ येऊन मरून जायचा.
इतक्या भयानक परिस्थितीमध्ये हा संपूर्ण देश असताना सावित्रीबाई फुले यांचा ही अंत हा प्लेगमुळेच झाला. एका दलित मुलाला सकाळी ताप आला, सावित्रीबाईंनी त्यांना उचलून घेतलं आणि दवाखान्यामध्ये नेलं आणि सायंकाळी सावित्रीबाईच्या काखेमध्ये गाठ आली आणि त्यांचाही त्या ठिकाणी मृत्यू झाला. म्हणजे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत दलित शोषितांची पीडितांची सेवा करणारं हे दाम्पत्य, त्यातल्या महात्मा फुलेंची आज जयंती आणि त्यानिमित्तानेच आज या ठिकाणी प्रामुख्याने हे आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहित असताना इथल्या दलित शोषित पीडित आदिवासी भटक्यामुक्त समाजाचा प्रामुख्याने घटनेमध्ये विचार केला की जो समाज हा समाजव्यवस्थेपासून अतिशय मागासलेला आहे, गरीब आहे, सामाजिकदृष्ट्या त्याला कुठल्याही स्वरूपाचं स्थान नाही, असा समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना पहिल्यांदा घटनेचं कलम तीनशे चाळीसावं लिहिलं. त्या घटनेच्या तीनशे चाळीसाव्या कलमान्वये प्रथमतः आदिवासी बांधवांना या ठिकाणी सवलती देण्याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं तीनशे एक्केचाळीसावं कलम लिहिलं. त्या कलमान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथला ओबीसी भटका विमुक्त जो समाज आहे त्याला आरक्षण देऊन मुख्य प्रवाहामध्ये आणायचा प्रयत्न केलं आणि सर्वात शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे बेचाळीसावं कलम लिहिलं आणि त्या कलमान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या अनुसूचित जाती म्हणजे महार, मांग, चांभार, ढोर, होलार या समाजासाठी या ठिकाणी आरक्षणाची तरतूद केली आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद केली. आणि या दोन्ही महामानवांचं म्हणजे गुरु शिष्यांची जयंती म्हणजे इथल्या बहुजन समाजातील प्रत्येकासाठी एक पर्वणी असते आणि त्याचाच एक भाग म्हणून या तिन्ही चारही दिवस या पेठरोड परिसरातील आम्ही सर्व बांधव, बहुजन बांधव, त्यात दलित आहेत, आदिवासी आहेत, भटकेमुक्त आहेत, ओबीसी आहेत, आम्ही उत्साहाने या ठिकाणी साजरा करतो.
मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सर्व रोग निदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि येत्या चौदा तारखेला महापुरुष आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आज आपण या परिसरामध्ये सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन मराठा विद्याप्रसार संस्थेच्या डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेलं आहे. या शिबिरामध्ये जास्तीत जास्त पेठ रोड परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. संस्थेच्या माध्यमातून ही सर्व सेवा निःशुल्क पुरवली जाते आणि या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना पुढच्या उपचारांची गरज असेल ते उपचारसुद्धा आमच्या हॉस्पिटलमध्ये अत्यंत माफक दरामध्ये केले जातील. ज्या पेशंटकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल त्यांना सर्व सुविधा मोफत या ठिकाणी दिल्या जातील. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी या निमित्तानं मी विनंती करतो.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.